आषाढी एकादशीच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा.
हाय, हॅलो, नमस्कार.
नमस्कार.
ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली, तुकाराम, सगळ्यांना नमस्कार. आणि आज आपला स्पेशल एकादशी विशेष भाग, त्यात एकाच एपिसोडमध्ये असणार आहे की आज उपवासाला लागणारे खायचे पदार्थ आणि देवाची भक्ती. देवाच्या भक्तीवरून तू मला सांगणार होती एक गोष्ट जी मला माहिती नाहीये.
हम्म. तुला माहिती आहे का आपल्या रुक्मिणी देवीचं माहेर कुठे आहे, कुठलं आहे म्हणून?
नाही, पंढरपूर नाही, नाही.
नाही माहिती ना? आपल्या विदर्भातलंच आहे माहेर त्यांचं.
अरे वा,
अमरावतीजवळ कौंडण्यपूर तिथलं माहेर आहे त्यांचं.
विदर्भ कन्या आहे म्हणजे ती.
विदर्भ कन्या आहे.
मस्तच.
हम्म.
आणि अजून एक गोष्ट की तुम्हाला पण किंवा तुला पण माहिती आहे का की देवाला पांडुरंग नाव कसं पडलं?
हम्म. नाही, मला हे नाही माहिती पण पांडुरंग.
कृष्ण म्हणजे जे सावळ्या रूपातले देव होते ते जेव्हा गाय वासरांना चरवायला न्यायचे म्हणजे राखायला न्यायचे, त्यावेळेला जी वाळवंटी म्हणतो ना आपण तसं पण गाण्यात, तर तिथलं जे राख होती किंवा रेतीचे जे कण होते ते उडायचे त्यांच्यावर, ते पांढरे होते, तर पांढुरुका रंग त्यांना यायचा, म्हणून त्यांना पांडुरंग म्हणजे पांढरा आलेला सावळ्या देवावरचा रंग, म्हणून त्यांना पांडुरंग असं म्हणतात.
हम्म. हा हा हा. पांडुरंग. रंग पांडुरंग.
तर त्याच पांडुरंगाला नमन करून आपण आपला एकादशीचा रेसिपीचा जो आता जो भाग आम्ही सुरू करतोय त्यात आम्ही दाखवणार आहे काय?
त्यात आपण दाखवणार आहे आज उपवासाचे पकोडे. चला तर मग बघूया पकोडे उपवासाचे.
पकोडे. फक्त पकोडे?
एक कॉम्प्लिमेंटरी देते ना तुला स्वीट.
अच्छा, पण तू नाव सांगणार नसशील.
नाही, सरप्राईज.
चालेल, येस.
चालेल.
मग करायची रेसिपीला सुरुवात.
रेसिपी करायच्या आधी मंडळी, तुम्ही जर नवीन असाल या चॅनलवर तर आधी तुम्ही आम्हाला लाईक करा, शेअर करा, कमेंट पण करा.
आम्हाला आमच्या चॅनलला म्हणजेच म्हणजे कायला सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला प्रेस करायला विसरू नका. आणि हा एपिसोड पहा आणि नंतरच्या एपिसोडसाठी रेडी राहा.
चला तर मंडळी, बघूया मग आता आपण रेसिपी. चला तर मग आपण आता पकोडे बनवूया उपवासाचे. ते पण मागच्या वेळेस आपण जसे भजी प्रकार बघितले, संतोष पकोडे पण बघितले, आता आपण उपवासाचे बघूया.
मग हे संतोष पकोडे नाही आहेत ना, मग हे एकादशी जाधव पकोडे.
नाही, हे जाधव पकोडे आहे. <laughs> तर त्याला लागणारं साहित्य बघूया पहिले.
बर.
या कपनी मी एक बाउल साबुदाणा घेतला आहे आणि याच बाउलने मी भगर पण घेतलाय.
साबुदाणा.
याला नाही का खूप जण वरीचे तांदूळ पण म्हणतात.
हा हा हा.
प्रमाण दोन्ही हे सारखंच घ्यायचं आणि थोडं दही लागणार आहे, एवढं नाही लागणार आपल्याला, चमच्यानी 2 चम्मच आंबट.
गोड आंबट.
आणि हे शेंगदाणे घेतले आहे आपण एक बाउल, 2 आलू. आता हा भिजलेला साबुदाणा हे आपण बारीक करून घेतले वरीचे तांदूळ आणि हे दही आणि हे बटाटे जे होते ते किसून घेतले आणि पाण्यामध्ये आपण टाकले आहेत, नाहीतर लाल येणार ना काळपट. तर हे याला चांगलं असं पिळून काढून घेऊ आपण बाहेर बटाटे किसलेले.
बर.
ही आल्याची पेस्ट आणि हे आपण मिरची करून घेतली थोडी जाडसर आणि कढीपत्ता हा थोडा बारीक चिरून घेतला आहे.
हम्म
आणि हे जिरं मी थोडं भाजून घेतलं आणि मग त्याला थोडं क्रश केलं असं जाडसर.
हम्म हम्म.
आणि हे मिरेपूड थोडीशी आपल्याला लागेल, मीठ आणि तेल.
बर.
चल मग बनवूया आपण सेंधव मीठ.
सेंधव मीठ.
हे आपलं साधं मीठ नाही वापरायचं, सेंधव मीठ.
हा.
तेल टाक याच्यामध्ये, तेल तापायला ठेवून देऊ आपण आणि मग हे तयार करू. हे बाउल घेतलाय मी एक आणि याच्यामध्ये आता आपण हा बटाटा पहिले पूर्ण पिळून काढू.
पाणी निथळून घ्यायचं.
हो, निथळून पूर्ण चांगला पिळून नाही का, पाणी नाही पाहिजे असं बिलकुल काहीच.
आता पुढे
आता आपण हे हा साबुदाणा आहे ना भिजवलेला, हा आपण याच्यात टाकू.
दे मी टाक.
ते वरीचे तांदूळ मिरची पेस्ट अर्धी टाक याच्यात. याच्यात तुम्ही लाल तिखट पण टाकू शकता, ऑप्शनल आहे ते.
बर. हम्म हम्म हम्म.
पण आपण मिरपूड आणि मिरचीची पेस्ट टाकत आहे ना, त्याच्यामुळे तिखटपणा आणि आल्याला पण थोडा राहतोच, अर्धा टाक त्याच्यात लाल. कढीपत्ता टाकून दे, जिरे टाकून दे थोडी, मिरेपूड थोडं अर्धा चम्मच बस. आणि थोडं 2 चम्मच दही, दही टाक आणि चवीनुसार मीठ. हो टाक एक अजून एक. आणि आपण आता हे सगळं एकत्र करून घेऊ. आणि एकदम असं पातळ वगैरे नाही झालं पाहिजे, हे पकोडे जरा झाले पाहिजे ना.
हे दह्यानेच ऑटोमॅटिक भिजवलं जाईल ना आपल्या?
हो, यामध्ये आता तो शेंगदाण्याचा कूट पण टाक. बस. आणि एकत्र करून घेऊ आता हे सगळं.
हम्म.
आणि तुम्हाला जसं आता थोडा ओलावा आपल्याला कमी वाटत असेल, पकोडे जर आता जमत नसेल तर आपण थोडं दही अजून वाढवू शकतो याच्यामध्ये.
हम्म हम्म हम्म. बरं, पण म्हणजे पाणी वगैरे वापरायचं नाही.
पाणी नाही वापरायचं नाही. बटाटे आहे ना, तर थोडं त्याला पाणी जसा ओलावा नाही का थोडा तो राहतेच.
हा हा हा. मला वाटलं कदाचित ते बटाट्यांचं पाणी आपण राखून ठेवायचं आणि जरा घ्यायचं.
नाही नाही नाही, आता याला मी हाताने छान एकजीव करून घेतो.
मग मला सांग, मी पाहिलंय की असंच सारण वापरतात ना जेव्हा बटाट्याचे वडे करतात?
हम्म हम्म. वडे करायच्या वेळेस आपण किसून नाही टाकायचा बटाटा, बॉईल करून टाकायचा. आता हे बघ झालंय आपलं मिश्रण रेडी.
हा,
आणि याचे असे पकोडे पण तयार होत आहे. असं बघून घ्यायचं, गरज नाही.
म्हणजे दही वरचं टाकायची गरजच नाही.
हे बघ तयार होऊन राहिले याचे पकोडे तयार.
जे पाहिजे ते शेप करा.
बरोबर आहे. हो हो, शेप आपल्या याच्यावर आहे. आणि हे बघ, हे असे तयार करून घ्यायचे.
हम्म.
एकदम असे खूप दाबून नाही घ्यायचं, असं थोडं हलका हातानेच हे करायचं. आणि तेल बघून घेऊया आपण तापलाय का तर. आता हे तापलाय तेल.
आपल्या प्रकारचा कुठलाही शेप, साईज.
लहान मोठे करू शकता तुम्ही.
पलटव
नाही अगं थांब, फुटून जाईल ते पूर्ण आणि उडते पण मग साबुदाणा वगैरे. थोडं त्याला एक सेकंद होऊ दे.
असं असतं,
एकदम टाकल्या टाकल्या काढायचे नाही, म्हणजे आपण ते सराट्याने हे नाही का.
त्याचा बेस पकू द्यायचा.
थोडं आणि थोडेसे छान ब्राऊन होऊ देऊ आपण याला, खुसखुशीत एकदम.
मला सगळ्यात जास्त हे आवडलंय, हे जे छोटे छोटे बेबीज वेगळे वेगळे निघाले ना.
<laughs> आता आपण याला असे पलटून घेऊ हळूहळू.
पावसाळा काय लागला, मस्त पकोडे खातोय, भजी खातोय.
पकोडे. अजून आषाढी एकादशी.
पण जे वारकरी असतात म्हणे, ते आपल्या पहिला पावसाचा थेंब पडला, पाऊस पडला की पेरणा करतात आणि वारीला निघतात.
हो, मृग नक्षत्र आहे ना, मृग नक्षत्र, तेव्हापासून सुरू होते त्यांचं.
हा, त्याच्यानंतर ते जातात आणि सगळं देवाच्या भरोश्यावर सोडून जातात.
हो, मग पैदल वारी त्यांची किती म्हणजे पुण्याचं काम.
नाही चालत, काय खायचं
हो, किती नशीबवान ते की वारीमध्ये एकदा तरी गेलं पाहिजे असं आहे.
काय प्यायचं. आपण साधे जे करतो बेसनाचे वगैरे त्यापेक्षा कदाचित दुप्पट वेळ लागतो नाही याला शिजायला.
हो, थोडा वेळ एकदम हाय फ्लेमवर नाही करायचं, थोडे मीडियम, नाहीतर आतून थोडे मग कच्च्यासारखे लागेल ना तुला.
जी काही याला ग्रीप मिळाली आहे ती बटाट्यांमुळेच मिळाली आहे.
हा, बटाट्यांमुळे. हे बघ आता झाले आहे, आपण काढून घेऊया.
गरमा गरम साबुदाण्यांचे, नाही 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 नाही, जाधवांचे पकोडे.
आणि याच्यासोबत आपण अशी थोडी तळून घेऊ मिरची पण खायला जरा मजा येईल.
आणि हा मागच्या वेळेस सारखं पोट कापायचं आहे त्याचं आपल्याला.
पोट कापायचं आहे. <laughs> हे बघ पोट कापलं आपण आणि याला आपण आता तळून घेऊया. हे बघ ही झाली आहे मिरची, आता हिला काढून घेऊ आपण. यावर थोडं मीठ टाकून घेऊ आपण मिरचीवर.
हो,
आणि थोडं मी तुला आता नाही का याच्यासोबत जरा चटणी दाखवते चटपटीत खायला, दह्याची झटपट, आणि ती झटपट होणारी आहे.
आवडेल मला.
हे गोड दही घेतलंय थोडं, आंबट गोड थोडं. यामध्ये थोडी आपण ही साखर टाकून घेऊ आणि थोडं जिरं पावडर आणि ही थोडी मिरची मगाशी नाही का आपण करून घेतली क्रश, झटपट होणारी आहे एकदम.
हा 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 हा,
आणि थोडं चवीनुसार मीठ, शेंगदाण्याचा कूट पण टाक याच्यामध्ये थोडा, 2 ते 3 चम्मच पण चालेल, आपल्या आवडीनुसार टाक.
बस.
ह्याला तडका द्यायची गरज नाही.
नाही, काही तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही देऊ शकता थोडं जिरं वगैरे टाकून नाही का तडका, पण आपण जिरे पावडर वगैरे सगळं टाकलंय ना याच्यामध्ये, तर याला नाही आपण तडका लावला तरी चालेल.
हा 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 हो,
हे बघ, रेडी झाली आपली झटपट अगदी 2 मिनिटात.
झटपट.
मग आता मी तुला डिश सर्व करून देते.
नाही, तू मला म्हणली होती की ह्याच्यासोबत काहीतरी कॉम्प्लिमेंटरी सरप्राईज आहे म्हणून.
हं? हं? अरे हो, चल मग गोडाचच आहे.
गोडाधोडाच आहे.
चल मंडळी, बघूया आपण आता झटपट 5 मिनिटात होणारी स्वीट डिश आहे ती, मी दाखवते आता तुम्हाला.
मग तर वेट करायला पाहिजे नाही.
<laughs> बघ, हे आपलं आता तळून होतपर्यंत मी झटपट तुला एक स्वीट डिश करून दाखवते. ही केळी आहे ना, आपण 2 घेऊ याच्यातले, हे सोलून घेऊ बारीक, आपण असे काप करून घेऊ आणि हे बाउलमध्ये टाकून घेऊ.
केळीचं.
हे बघ, असं मॅश करून घेऊ आपण आता हे. आणि तुला आलं का लक्षात याचं नाव काय असेल?
कालवण.
केळाचं शिकरण.
हा, शिकरण शिकरण.
आणि यामध्ये बघ साहित्य म्हणजे खूप कमीच आहे. हे दूध घेतले आपण थोडं कोमट करून, साखर, आणि हे आपण थोडं काप घेतले बदाम आणि पिस्त्याचे, आणि थोडी चारोळी आणि विलायची आणि जायफळाची पावडर.
हा.
यामध्ये आपण आता सगळं हे मिक्स करू. दूध जसं आपल्याला पाहिजे तसं टाकूया.
ते पण कन्सिस्टन्सीवर, जर मला असं घट्ट पाहिजे तर मी
हो हो. आणि ही साखर पण जसं आता ज्याला जास्ती गोड कमी असं.
किंवा नाही पण टाकली तरी चालतंय.
हा, ती चारोळी टाका आता थोडी. ड्रायफ्रुट्स. आणि ते थोडं विलायची जायफळाची पावडर. बस. हे बघ, तयार झाली डिश. आणि इकडे आपले पकोडे पण रेडी झाले. तुला म्हटलं होतं ना मी.
म्हणजे ते तळण्याच्या वेळेत आपण हे करू शकतो.
हा, करू शकतो पटकन.
ते तळण्याच्या वेळेत आपण चटणी पण केली, तेच तळण्याच्या वेळेत आपण स्वीट पण केलं.
हो, झाली रेडी आता डिश आपली. आणि
पण खरं हे म्हणायला हरकत नाही की ज्या गृहिण्या असतात घरी, हाऊसवाईफ स्पेशली, त्यांना पण टाइम मॅनेजमेंट इतकं चांगलं जमतं की तिने बघा तळतानाच्याच वेळेत चटणी केली, त्याच वेळेत तिने हे पण आठवलं, आटपवलं.
थोडी चटणी आणि छान आता आपण उपवासाचं तिथे छान बसून खाऊया.
एक एक तुझी डिश तयार झाली. चल, भूक लागली आहे आता, आरामात बसून खाऊया.
चला आरामात बसून खाऊया.
चल मग घे, चव कशी झाली तर बघ त्याची पकोड्याची.
तर ही अशी आहे एकादशीची कहाणी.
एकादशी दुप्पट खाशी.
अजूनही गरम आहे, क्रिस्पी.
गरम आहे.
म्हणजे तुझा आवाज मला इथपर्यंत आला.
<laughs>
Actually crispy. हे भगर म्हणजेच वरीचे तांदूळ घातल्यामुळे क्रिस्पी झाले.
वरीचे. आणि बटाटा आपण कच्चा टाकलाय ना किसून, त्याच्यामुळे जरा जास्तीच क्रिस्पी झाले आहे.
हा, चटणी इज सोने पे सुहागा. पण असं नाही आहे का की चटणीमुळे हे असे छान ओलसर वाटतंय, कोरडे वाटत नाही आहे. तुम्ही नुसते पण खाल तरी हे असे कोरडे नाही वाटतंय.
Complimentary sweet dish.
हा, अगदी झटपट.
कशी झाली तर
हे गरम गरम आणि हे थंड थंड एवढं छान कॉम्बिनेशन जाते. कसं काय सुचतं हो जाधव ताई तुम्हाला एवढं सगळं?
25 वर्षाचा एक्सपिरियन्स आहे. <laughs> मग
पण ते ठीक आहे, खातोय आपण. देव धर्म एकादशी पांडुरंग पांडुरंग सगळं झालंय. तुम्ही काय करताय वेगळं? म्हणजे हे जाधवांचे स्पेशल पकोडे करताय, शिकरण करताय, आणि या व्यतिरिक्त अजून काय? कारण आता श्रावण महिना येणारच, तेव्हा पण आपल्याला खूप उपवासाचं वेगळं वेगळं लागणार. पण उपवासाच्या दिवशी खाणं योग्य असतं ना,
त्याच्यासाठीच तर उपवास केले जाते ना मग. <laughs> खायला मिळते म्हणून.
की उपवासाचं खायला
जसं मुलांचं वगैरे बघ तसंच राहते की आज उपवास आहे आईचा, तर उसळ होणार, बटाटे वडे, उपवासाचे बटाटे वडे पण आहे बरं.
नोट डाऊन करून ठेवायला पाहिजे.
श्रावणात दाखवूया आपण उपवासाचे बटाटे वडे.
म्हणजे आपले 4-5 जे पण श्रावण सोमवार येत आहे, आपल्याला प्रत्येक वेळेला वेगळी वेगळी मेजवानी मिळणार, हमखास मिळणार.
हो,
पण मी हे ताव सुरूच ठेवते आणि मगाशी म्हणल्याप्रमाणे लाईक, सबस्क्राईब, शेअर, कमेंट्स आणि बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नये, कारण त्याचमुळे तुम्हाला हे नवीन नवीन वेगळे वेगळे कुरकुरीत खुसखुशीत पदार्थ, त्याची रेसिपीज पाहायला मिळते. तर प्लीज विसरू नका, ऑल नोटिफिकेशनवरतीच क्लिक करा आणि नेक्स्ट एपिसोडसाठी रेडी राहा.
बाय.
बाय.